लोणंद रेल्वे स्थानकावर सुपरफास्ट गाड्यांना थांबा मिळणार तसेच इतर सोयी सुविधाही मिळणार. लोणंद रेल्वे स्थानकावर सुपरफास्ट गाड्यांना थांबा मिळावा तसेच सोयी सुविधा उपलब्ध होण्यासाठी पुणे येथे रेल्वे विभागीय कार्यालयात दिनांक 20 डिसेंबर रोजी रेल्वे अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्रीमती इंदू दुबे या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक डॉक्टर मिलिंद हिरवे या बैठकीचे समन्वयक होते. बैठकीत उपस्थित सदस्यांनी पुणे कोल्हापूर दरम्यान इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करणे, मुंबई कोल्हापूर सह्याद्री एक्सप्रेस पुन्हा सुरू करणे, विशेषतः सकाळच्या वेळेत दैनंदिन प्रवाशांसाठी मिरज ते कोल्हापूर गाड्यांची उपलब्धता, पुणे अहमदाबाद, पुणे भुज, पुणे बिकानेर आणि दौंड इंदूर इत्यादी मार्गांचा मिरज आणि कोल्हापूरपर्यंत विस्तार, कोल्हापूरवरून कलबुर्गी आणि मिरज ते बेळगावी, पंढरपूर, सातारा नवीन गाड्या सुरू करणे, कोल्हापूर हजरत निजामुद्दीन रोज धावणे, हजरत निजामुद्दीन गोवा कोल्हापूर अहमदाबाद, कोल्हापूर मुंबई, दादर मैसूर शरावती एक्सप्रेस, दादर पॉंडिचेरी एक्सप्रेसचा लोणंद येथे थांबा, यशवंतपूर संपर्क क्रांती, हमसफर एक्सप्रेसचा सातारा येथे थांबा, लोणंद येथे विकास कामे, पुणे स्थानकावर पुरेशा प्रमाणात सायनेज बसवणे, लिफ्ट आणि एस्केलेटरच्या सुविधा, CCTV सुरक्षा, पार्किंग समस्येवर तोडगा, प्रवासी सुविधा विकसित करणे, अतिक्रमणयुक्त रेल्वे परिसर असे विविध मुद्दे उपस्थित केले. तसेच सालपे स्थानकावर पुणे कोल्हापूर डेमोला थांबा देण्यात येणार असून डेमो गाडी सालपे स्थानकावर थांबेल असे आश्वासन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे प्रतिनिधी तानाजी करळे यांना विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांनी दिले. बैठकीत सर्व शाखाधिकारी उपस्थित होते. विभागीय वाणिज्य व्यवस्थापक डॉक्टर रामदास भिसे यांनी आभार मानले. लोणंद जंक्शनवर महालक्ष्मी एक्सप्रेस, एर्नाकुलम व निजामुद्दीन गोवा एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा यासाठी खासदार उदयनराजे भोसले यांनीही रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची नुकतीच भेट घेतली असून प्रवासी संघटनेच्या मागण्या मांडल्याबद्दल लोणंद प्रवासी संघटनेच्या वतीने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, खासदार उदयनराजे भोसले व तानाजी करळे यांचे आभार मानण्यात आले.